जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वल्लभ शेठ बेनके, ज्यांना आपण जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून सगळे ओळखतो. मी साधारण लहान असताना दहावीची परीक्षा झाल्यानंतर पंधरा सोळा वर्षाचा असतानाच थोडीशी राजकीय आणि सामाजिक कार्याची आवड होती. आमचे चुलते ॲडव्होकेट आर बी कोल्हे यांच्या माध्यमातून माझं वल्लभ शेठ बेनके यांच्याकडे येणं व्हायचं आणि त्या काळात थोडंसं आम्ही बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीमध्ये असल्यामुळं शेठची आणि आमची चांगली ओळख झाली. त्यावेळी शेठ नावानिशी मला ओळखायचे. मी ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे पण ते मला म्हणायचे, राजा हे आला का, काय केलं नवीन, काय उद्योग वाढवला आहे सांगा आता. आणि त्या कॉलेजच्या काळात ज्या काही गोष्टी व्हायच्या वल्लभ शेठ हक्कानी पोलीस स्टेशनला फोन करून सांगायचे की जे काय असेल ते असेल, मुलं लहान आहेत, झाला आहे तो विषय तुम्ही तिथल्या तिथे संपवून टाका, मुलांचे पुढं करिअर आहेत आणि अल्लडपणात झालेल्या गोष्टी. आणि अशा प्रकारे खरं सांगायचं तर वल्लभ शेठनी तीन ते चार वेळा माझ्यासाठी त्यावेळी पोलीस स्टेशनला आले होते आणि त्या प्र त्याच्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा जिव्हाळा आमचा वल्लभ शेठबरोबर होता. वैयक्तिक माझे वेगळ्या प्रकारचे संबंध होते आणि त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती मनाला फार चटका लावून जाणारी आहे. कारण तो काळ असा होता की त्यावेळेस आमदारांपर्यंत जाणं ही फार मोठी गोष्ट असायची. आमदार तुम्हाला कधी असे अवेलेबल, आज जसे सगळे आमदार अवेलेबल होतात तसे अवेलेबल व्हायचे नाही, कुणीतरी एक मेडिएटर लागायचा. पण माझेच असे संबंध होते की मला बिना मेडिएटर आमदारांपर्यंत जाता यायचं किंवा कोणाचं काय असेल तर मी घेऊन यायचो इकडं आमदारांकडं. तेव्हा तो काळ तो होता जेव्हा अतुल शेठ, अमित शेठ पुण्यात शिक्षण घेत असायचे कॉलेज किंवा त्यांच्या व्यवसायानिमित्त, त्यावेळी मी आमदारांबरोबर असायचो. कोणाचं लग्न असलं की मळ्यातली लोकं बऱ्याच वेळा आमचे दिलीप भाऊ कोल्हे त्यांच्याबरोबर मलाही सांगायचे की आमदार लग्नाला आले पाहिजेत आणि मी आवर्जून येऊन सांगायचो की शेठ आमच्या मळ्यातलं लग्न आहे तुम्ही या. तेव्हा म्हणायचे, येतो रे, काय काळजी नको करू जा. आणि मग मी त्या या प्रकारच्या या ज्या अशा आठवणी आहेत त्याच्यामुळं थोडंसं आज भावनिक झालो आहे, भावनिक थोडंसं इथं वातावरणही थोडंसं भावनिक झालं आहे आणि थोडेसे अश्रू दाटून येत आहेत. अशा सगळ्या जुन्या आठवणी आहेत, त्याच्यामुळं ही गोष्ट मनाला चटका लावून जाणारी आहे. आणि मी परमेश्वराला हीच प्रार्थना करेल की तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके आहेत, आमचे जिवलग मित्र अमित शेठ बेनके आहेत, त्यांचं कुटुंब आहेत, त्यांना या दुःखातून सावरण्याची परमेश्वर शक्ती देव आणि शेठच्या आत्म्याला शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि थांबतो. धन्यवाद.